जर महिन्यात महिन्यामध्ये असं जाणवलं तर त्याची यंत्रणाच मी पूर्ण लावते वरपासून खालपर्यंत जर जाणवलं मला की हा पदाधिकारी तो कोणी का असे ना जर मला त्याच्यामध्ये काम चुकारपणा जर समजा दिसला कळलं का तर मी त्याला पदावरती ठेवणार नाही त्याच्यानंतर त्या फुटपाथ वर जायचं परंतु ती गोष्ट त्याच्या पुढे ती होणार नाही मी काल मला सांगितलं कोणीतरी त्यांची एक मेळावा बैठक लावली होती मुंबईला आणि काही मुंबईचे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाही जे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं काय कारण आहे की त्यांचे हे आजारी होते ते होत पाच सण साहेब कुंभला गेलो घरतात हे आले वाटते आंघोळ केलीच ना आमच्या बाळा रंग इथे घेऊन आले काय ते छोट्याशा मधन पाणी घेऊन आले म्हणजे मला सांगा आता तो सोशल मीडिया आला पूर्वीच्या काळात ठीक होत मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं आलेल्या बाया ब्या बाळा मला माहिती मी स्विमिंग पूल बघितले तसे हे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळ मिळेल होते हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात त्यात गंग्यात त्यावेळेस तिथे काहीतरी केलं ते मी इथे श्रद्धेला पण काय अर्थही नाही एक नदी या देशामधली स्वच्छ स्वच्छनीय एक नदी आणि आम्ही काय नदीला माता परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो इकडच्या नद्या स्वच्छ नद्या ते काय तिकडे माता पिता म्हणत तरी नद्या स्वच्छ आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये कोणी आंघोळ करतायत कपडे धुवतायत काय वाटेल राजीव गांधी असल्यापासून ऐकलं मी गंगा साफ होणार मध्ये राज कपूर मी चित्रपट पण काढला लोकांना वाटली झाली गंगा साफ वेगवेगळ्या गंगा लोक म्हणाले गंगा सापडू शकतात आजोबांप्रद्धा अंधश्रद्धेतन बाहेर जरा सगळ्यात डोके हलवानी तर ह्या सगळ्या गोष्टी आता बारा तारखेला मी प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या प्रत्येकाकडे दिल्या जातील प्रत्येक पदाधिकारी तुमच्यापर्यंत पोहोचतील तुमच्यापर्यंत येतील सगळ्याच गोष्टी काही मला उघडपणे सांगता येणार नाही येत नाही येणारही नाही कारण ही संघटनात्मक गोष्ट आहे आणि त्याच्यामुळे ही संघटनात्मक राहिली पाहिजे त्याचे रिझल्ट हे निवडणुकीला आपल्याला बाहेर दिसले पाहिजेत सर्वांना परत एकदा एकोणीस तारखेच्या वर्ष झाली त्याच्या मी आपण सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपण जमलेले सर्व जण आणि माझ्या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक माझ्या महाराष्ट्र सैनिकांना मी विनंती करतो की येत्या तीस तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी जल्लोषात गुलाल उधळत आपण सर्वांनी शिवतीर्थावरती यावं